अ, नमस्कार. आपण पाहत आहात Janseva Ayurveda दवाखाना इस्लामपूर. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर भेटा. Cancer, sugar, B P, thyroid, acidity, allergy, पोटाचे विकार, डोळ्याचे विकार, टोंगळा, गुडघेदुखी, डोळ्याचे विकार, केसाच्या समस्या किंवा अन्य कोणतीही जरी आजार असेल तरी एक वेळ जरूर भेटा. जेणेकरून जे लोक बी पी, शुगर किंवा इतर जे आजार आहेत, गोळ्या खाऊ खाऊ पाच वर्षे, दहा वर्षे, वीस वर्षे, तीस वर्षे खाऊ खाऊ परेशान आहेत, परंतु बिमारी त्याच्यामध्ये कमी होईना गेली, तेवढीच बिमारी असून पण अर्थ काय व्हायला गणित की कमी होत नसेल आणि इतक्या वर्षापासून जो पैसा खर्च होत असेल तर अर्थ काय यायला, चित नाही तर पट काहीच येईना गेलेलं नाही.
శ్రీశ్వాసం శ్రితపారిజాతం.
त्यामुळं खरोखर आज आमच्याकडे हे इरेगावचे काका जे आलेले आहेत, जेणेकरून त्यांना शुगर आहे, हे डोळ्याचे विकार आहे आणि काय काय आहेत काय काय नाही ते आपण जाणून घेऊ. ठीक आहे काका, हे माईक घ्या.
हं.
हां, सांगा तुम्हाला आता शुगर किती वर्षापासून आहे? म्हणजे असं हे जवळ घ्या असं. हं. शु शुगर हं.
शुगर मला दहा वर्षापासून आहे.
हां, दहा वर्षापासून गोळ्या घेता.
हां, दहा वर्षापासून गोळ्या घेतो.
शुगरच्याच घ्यायली की आणि कोणत्या कोणत्या गोळ्या घ्यायल्या?
शुगर, बी पी आहे फक्त.
आणि
आणि डोळ्याचा आजार आहे थोडा.
डोळ्याचे काढा चष्मा. हां हां, डोळ्याचे, हां, काय व्हायला डोळ्याला ते सांगा.
डोळ्याला कमीपणा दिसणं या बरोबर, बाकी काही नाही.
हं. हं, हं. दो इकडल्या डोळ्याला
या डोळ्याला स बरोबर आहे ते.
बरोबर, म्हणजे काय अंदाज दिसायला किती बोट आता?
चार आहे तर ते दिसतेच बरोबर.
हां,
एका डोळ्यानं एका डोळ्यानं नाही दिसत तेवढं.
या डोळ्याला किती टक्के दिसत नाही?
हां, तर टक्के ते नाही
ते पा ते पा ते ते तिकडलं जे बल्ब दिसायला का? ते तिकडं ते पा ते बल्ब आहे तिकडे अंदाज दिसायला.
दिसते, अंधक अंधक दिसायला.
हे पंखा वगैरे दिसायला त्या डोळ्यानं?
हां, हो, हे जवळचे दिसते.
हे वायर वगैरे दिसायला
अंधकच दिसते ते ते डोळ्या ते एका डोळ्यानं.
अंदाज दिसायला आहे की नाही?
हां.
हम्म. आणि एक डोळा चांगला आहे समजा.
हो.
आणि बीपीच्या आणि शुगरच्या गोळ्या खाता.
हो.
आणि काय आहे आजार दुसऱ्या गोळ्या कशाचा?
तेच दुसऱ्या गोळ्याचं काही आजार नाही, फक्त शुगर बी पी आहे.
आता काय काय व्हायला शरीरामध्ये, काय काय व्हायला?
आता ते काय आता.
नाही नाही, म्हणजे अशक्तपणा होत असेल ना?
हा, शक शक्तपणा तर निरशक्तपणा तर आहे.
हं. कसं कसं का?
बाकी काय नाही, थकवा येते.
हं. हं.
म्हणजे चालावं असं वाटत नाही जास्त, थकवा आला की असं निरशक्तपणा एकदम झालेला आहे.
हं. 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 हं.
बाकी काय नाही तेवढं.
टोंगळे वगैरे, गुडघे वगैरे दुखणं,
नाही नाही, ते सगळं बरोबर, सगळं व्यवस्थित आहे, तेवढं काय नाही.
लघवी वगैरे बरोबर? जेवणाच्या पूर्वी किती शुगर?
जेवणाच्या पूर्वी होती बघा मला जेवणाच्या अगोदर काय पूर्वी?
पूर्वी दो
जेवणाच्या पूर्वी दोनशे एकतीस होते.
आणि जेवणाच्या नंतर
जेवणाच्या नंतर दोनशे तीस का पन्नास झाले होते, मला आठवण नाही आता.
दोन झेरॉक्स काढून. हा नाही.
तर अशा प्रकारे तुम्हाला जे शुगरचं जे आहे समजा हो
हम्म. हम्म.
तर हे प्रॉब्लेम दहा वर्षापासून आहे की नाही?
हा.
बरं. तर बाकी हे इलाज तुम्ही कुठचा घेत होत्या? या शुगरचा इलाज कुठं घेत होत्या गोळ्या वगैरे?
कुठं नाही, आपल्या हे तर पुण्याला होतो गोळ्या, तिथून मग आपल्या इथल्या गोळ्या इस्लापूरच्या.
हां, बरं बरं. तिथून मग पुणे, नांदेड वगैरे इकडे दवाखाने केले, फक्त पुण्याचाच दवाखाना,
नाही नाही नाही, कुठंच नाही केला दवाखाना. पुण्याचा दवाखाना आणि इथला दवाखाना.
याच्याच फक्त गोळ्या घेणं चालू आहे.
हो, गोळ्या चालू आहे.
आता बी चालूच आहेत गोळ्या. बरं. काय तर अशा प्रकारे लो काही व्यक्तींना शुगर दहा दहा वर्षापासून आहे, पंधरा पंधरा वर्षापासून आहे. तसं लोकांना हे माहीत नाही की बाबा शुगरचा आपण किती दिवस आणि गोळ्या खाणार. त्यांनी तर म्हणले असेल की मरेपर्यंत गोळ्या खायला लागते, बरोबर आहे?
हम्म. हो.
मरेपर्यंत गोळ्या खायला लागते म्हणले असं, कारण ॲलोपॅथिकमध्ये तेवढं आहे त्याच्यामुळे त्यांनी ते म्हणलं.
हो.
पण आयुर्वेदिकमध्ये यांनी आपल्या तीन महिन्यापर्यंत जरी आपला इलाज घेतला, आपला ते ट्रीटमेंट जरी घेतलं, तर यांनी स्वतःच यांनी आज रिपोर्ट आणलेला आहे. मी रिपोर्ट बघल्याशिवाय हे करत नाही. रिपोर्ट आहेत म्हणे याच्या जवळ. किती घरी आता ना रिपोर्ट तुमचे किती महिन्यापूर्वीचे आता?
हो, घरी आहे. तीन महिन्यापूर्वी.
तीन महिन्यापूर्वीचे. तरी पण आम्ही कसं खात्री करण्यापासून शुगर पेशंटचा रिपोर्ट पहिले एक दिवस अगोदरचाच आम्ही रिपोर्ट मागून घेता आणि किती त्याच्यामध्ये आणि आमचं ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर किती सुधारणा झाली याचं परीक्षण हे आहे जनतेसमोर आम्ही ठेवण्याचं काम करतो. परंतु रिपोर्ट नाही आणलं आणि त्याच्या जे हाल जे आहे, हाल अपेष्टा हे, तर त्याला ते औषध दिल्याच्या नंतर त्याला समजून त्याच्यामध्ये किती टक्के इम्प्रूव्हमेंट व्हायला काय नाही हे सर्व समजून येते त्याच्याबद्दल नो प्रॉब्लेम. आणि जरी आजार कोणते दात पाडू नये म्हणून हे दाताचे समस्या जरी असेल, हिरड्याच्या समस्या असेल, कोणतं रक्ताची कमतरता असेल, महिला वर्गाच्या मासिक पाळीच्या समस्या, मुलं होत नसेल, लेकरं होत नसेल किंवा अन्य कोणताही जरी आजार असेल, एक वेळ जरूर Janseva Ayurveda इस्लामपूर इथे भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.